मी इथे जमलेल्या ज्ञानेश्वरी, ओवी ज्ञानेश्वरी ह्याचे प्रेमळ सर्व महिला आणि बंधुवर्गांनाही वंदन करते आणि सगळे पालक व विद्यार्थी यांना सगळ्यांना वंदन करून एक दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करते. ओवी ज्ञानेशाची ही स्पर्धा पाच वर्षापासून चालू आहे, सहावं वर्ष आहे आणि अजूनही वाढत राहील, हे अजून वाढेल, कारण ह्याची आज समाजाला, गावाला, देशाला गरज आहे. कारण घराघरातून आजकाल सगळे संस्कार कमी झालेत. संध्याकाळी मुलांना, माझीच नात आहे, तिला घेऊन शुभंकरोती म्हणायला बसावं म्हणलं तर ती टी व्ही बघते, माझं ते ओ बास्यालो चालू आहे म्हणते, तर ते कुणीही लहान मुलं अजिबात बसत नाहीत. मग प्रत्येक मोठ्या माणसांनी जर ह्या निमित्ताने जर आपण ओवी ज्ञानेशाची लिहायला घेतलं तर लहान मुलं बसतील आणि घर सुधरेल, गाव सुधरेल, तालुका सुधरेल, जिल्हा सुधरेल, असं मला वाटतं. आणि हे ज्ञानेश्वरी, मला तर वाटतं ज्ञानेश्वरी म्हणा, वारी, हे सगळं आपल्या महाराष्ट्रातच आहे. महाराष्ट्राबाहेर वारी नाही, महाराष्ट्राच्या बाहेर ज्ञानेश्वरी पण नाही आणि महाराष्ट्राच्या बाहेर ओवी ज्ञानेशाची स्पर्धा सुद्धा नाही, ती सुद्धा आपल्या आष्टी तालुक्यातच आहे. त्यांची भेट आम्हाला परवा दिवशीच झाली होती, मी आले होते तिथे सु-, सुदर्शन गडावर, परत आज योग आलाय त्यांच्या घ्यायचा. तर हे म्हणजे म्हणून मला महाराष्ट्राचा खूप अभिमान वाटतो. खरं मी दुसऱ्या राज्यातली आहे, महाराष्ट्रात येऊनच मी राहिलेली, ह्यांनी सगळं माझं ऐकलेलं आहे, त्यामुळे मी काय फार इथं सांगत नाही. आणि मी चार पाच वर्षापासून ह्यांचं मी वाचायचे, अं, मोबाईलवर लोगो यायचा ओवी ज्ञानेशाची, हे काय मला काही समजत नव्हतं. पण परवा ह्यांची प्रत्यक्ष भेट झाली, मला वाटतं हे महाराज होते आणि हे होते, आणि प्रत्यक्ष भेट झाल्यानंतर ते म्हणे काकू तुम्ही लिहा. मी म्हटलं मला नाही जमणार लिहायला, कारण थोडंसं मराठी अवघड आहे, उकार मात्रा वेलांटी आणि थोडेसे, अ, हे सगळं, म्हणून मी म्हटलं मला नाही जमणार. नाही म्हणे तुम्ही लिहा. तर मी ह्यावेळेस, अ, दोन ओव्यांचं विश्लेषण करून मी सांगितलं, लिहिलं आणि ते, अ, वाचते, पाठ झालं. उदो अस्ताचेनी प्रमाणे जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्मत्व जाणे का मीची असता. अध्याय चौथा. अर्थ, सूर्य उदय आणि अस्त पावतो यावरून तो चाललेला भासतो, परंतु तो स्थिर आहे. त्याप्रमाणे कर्मात राहून कर्म करीत असताना ते करीत नाही असे तो जाणतो. सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा शोध कोपर्निकसने लावला. त्याचा हा सिद्धांत बायबल विरोधी असल्याने धर्मविरोधकांनी त्याचा छळ केला, कारण बायबलमध्ये पृथ्वी स्थिर व सूर्य फिरतो असा उल्लेख आहे. सूर्य एका जागी स्थिर आहे हा ज्ञानेश्वरीतील क्रांतिकारक शोध हा साडेसातशे वर्षापूर्वी लागलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई, अत्यंत सुंदर या ठिकाणी ओवीवर विश्लेषण तुम्ही केलेलं आहे. यानंतर पसायदान गटामधले काही नाव.